समोर आपल्याला दोन मंदिरं दिसतात, हे एक आणि दोन. तर यातली दोन्ही मंदिरं, एक लुकेश्वर महादेव मंदिर आहे आणि एक धनेश्वर महादेव मंदिर आहे. या ठिकाणी नंदी महाराज आहेत, त्यांचं दर्शन घेऊयात आपण. या ठिकाणी धनेश्वर महादेव मंदिर आहे. धनेश्वर महादेव मंदिराच्या शिवलिंगाचं आपण दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं मंदिर आहे. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी लोकेश्वर महादेव मंदिर आहे. त्या ठिकाणी आपण नंदी महाराजांचं दर्शन घेऊयात आणि लोकेश्वर महादेव मंदिराच्या शिवलिंगाचं दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण दोन शिवलिंगाचं दर्शन घेतलेलं आहे. अजून दोन शिवलिंग आपले बाकी आहेत. जटेश्वर महादेव शिवलिंग या ठिकाणी नंदी महाराजांचं दर्शन घेऊन पुढे आपण जटेश्वर महादेव शिवलिंगाचं दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. या तीर्थक्षेत्रातलं हे चौथं शिवलिंग आहे. कमंडलेश्वर महादेव शिवलिंग याचं नाव आहे. या भव्य अशा पिंपळाच्या झाडाखाली या ठिकाणी हे शिवलिंग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. याच तीर्थक्षेत्रामध्ये जे आश्रम आहे त्या आश्रमाचं अन्नक्षेत्र या ठिकाणी आहे आणि गोशाळा पण आहे. या ठिकाणी बघा गोशाळा आहे. आणि नर्मदा मैयाचं दर्शन जर आपल्याला घ्यायचं असेल तर समोर नर्मदा मैयाचं दर्शन आपल्याला इथून भेटतंय. या ठिकाणी पाठीमागे जर आलो तर हनुमानांचं मंदिर आहे. जय श्रीराम, जय हनुमान. परिसर निसर्गरम्य सुंदर असा परिसर आहे आणि या ठिकाणाहून आपण नर्मदा मैयाचं दर्शनही घेऊ शकता. बघा समोर आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन या ठिकाणाहून होत आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. धनेश्वर महादेव मंदिरातून आपण आता भोजन प्रसादी घेऊन आणि दुपारची विश्रांती करून निघालेलो आहोत. महादेव मंदिराबद्दल या जे महात्म्य आहे ते सांगायचं राहिलं होतं, तर त्याची कहाणी अशी आहे. या ठिकाणी एकूण चार शिवलिंग आहेत. एक म्हणजे लुकेश्वर महादेव, दुसरं धनेश्वर महादेव, तिसरं आहे जटेश्वर महादेव आणि चौथं आहे कमंडलेश्वर महादेव. तर याची पुराणामध्ये कथा अशी आहे, थोडक्यात सांगतो. भस्मासूर जो राक्षस होता त्या भस्मासूर राक्षसाने तपश्चर्या करून महादेवांकडनं वरदान घेतलं की मी ज्याच्या डोक्यावरती हात ठेवेल तो व्यक्ती भस्म झाला पाहिजे. आणि ज्यावेळेस महादेवांनी प्रसन्न होऊन त्यांना वरदान दिलं तपश्चर्येनंतर, त्यावेळेस तो सर्वात पहिल्यांदा महादेवांच्या डोक्यावरती हात ठेवायला निघाला. त्यावेळेस महादेव तिथून पळत निघाले आणि पळत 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 ते जात असताना या ठिकाणी येऊन नर्मदा मैयाच्या किनारी, उत्तरवाहिनी जी नर्मदा मैया आहे त्याच्या किनारी येऊन या ठिकाणी लपले. त्याच्यामुळं त्या ठिकाणी लुकेश्वर महादेव असं शिवलिंग स्थापित करण्यात आलं. आणि ते इथं आलेत हे बघून त्यांच्या पाठोपाठ कुबेर महाराज आले. या ठिकाणी शंकर भगवानांबरोबर कुबेर देवाने काही दिवस या ठिकाणी घालवले आणि त्याच्यानंतर शंभर वर्ष कुबेर देवाने या ठिकाणी तपस्या केली. त्यामुळेच तर या ठिकाणी प्रथम कुबेर असं म्हटलं जातं या स्थानाला. म्हणून इथं धनेश्वराचं शिवलिंग स्थापित करण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर जे दुसरं शिवलिंग आहे पळत असताना या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा शंकर महादेवांच्या जटा मोकळ्या झाल्या होत्या, त्याच्यामुळे या ठिकाणी जे तिसरं शिवलिंग आपण जे बघितलं ते जटेश्वर शिवलिंग आहे. आणि शंकर महादेवांचा जो कमंडलू होता तो कमंडलू या, या ठिकाणी जे पिंपळाचं झाड दिसतंय त्या पिंपळाच्या झाडाखाली तिथंच विसरून गेले होते ते, त्याच्यामुळे त्या ठिकाणी एक शिवलिंग स्थापित करण्यात आलं, त्याला कमंडलेश्वर शिवलिंग असं म्हणण्यात आलं. अशा प्रकारचे हे चार शिवलिंग आहेत आणि या चार शिवलिंगाची कथा थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचाच अर्थ काय की ज्याचं आपण चांगलं करतो तोच आपल्या वाईटावरती पहिल्यांदा निघालेला असतो. अशा प्रकारचा हा भस्मासूर राक्षस होता. आणि त्याच्यानंतर याच ठिकाणी भगवान विष्णूने मोहिनी अवतार घेऊन भस्मासूर राक्षसाचा अंत केला होता. त्याच्यामुळे हे पवित्र असं ठिकाण आहे. या ठिकाणी अवश्य या, थोडा वेळ घालवा. समोरच जर बघितलं तर या आश्रमाच्या पलीकडल्या साईडनी नर्मदा मैयाचं दर्शनही चांगल्या पद्धतीने आपल्याला होतंय. आणि याच ठिकाणाहून संकल्प करून उत्तरवाहिनी नर्मदा मैयाची परिक्रमा उचलली जाते. या ठिकाणाहून सुद्धा उचलली जाते किंवा जो मगाशी तट दाखवला त्या तटावरून सुद्धा परिक्रमा उचलली जाते. एका दिवसात परिक्रमा पूर्ण होती. तर जाऊयात आता आपण पुढच्या मार्गावरती आपल्या मंगलोर या ठिकाणी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
या रस्त्याने आपण आश्रमातून बाहेर आलोय. बाहेर आल्यानंतर जो डांबरी लागलाय त्या डांबरीला उजव्या साईडला आपण वळालो की आपला पुढचा प्रवास चालू होतो. अशा प्रकारचा हा डांबरी रोड आहे आणि इथून साधारण एक किलोमीटरच्या अंतरावरतीच मंगरोल हे गाव आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला मंगळेश्वर महादेवाचं दर्शन घ्यायचं आहे. मंगळेश्वर महादेवाबद्दल सुद्धा पुरातन कथा आहे आणि ते शिवलिंग त्या ठिकाणी का स्थापित झालं याच्या पाठीमागे सुद्धा एक कहाणी आहे. आपण पहिल्यांदा मंगलेश्वर महादेवाचं दर्शन घेऊया त्या ठिकाणी जाऊन आणि मग पुढे मार्गामध्ये कथा सांगतो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. कथा थोडक्यात सांगायची म्हटलं तर थोडीशी घाई होती, त्याच्यामुळे समजून घ्या. पुन्हा निवांत परिक्रमा झाल्यावरती एकेका तीर्थावरती वेगवेगळा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. एक गोष्ट अशी सांगायची राहिली की या ठिकाणी जयराम बाबांची पण समाधी होती. जयराम बाबा यांनी साधारण नव्वद वर्षापूर्वी या ठिकाणी उत्तरवाहिनी नर्मदा मैयाची परिक्रमा करण्यामध्ये सुरुवात केली होती. अगोदरही उत्तरवाहिनी नर्मदा मैयाची परिक्रमा पुराणांमध्ये लिहिलेली आहे, पण कोणी करत नव्हतं. तर जयराम बाबांनी या ठिकाणी संकल्प देणे, व्यक्तींना परिक्रमा करायला लावणे अशा प्रकारचे कार्य या ठिकाणी केलेलं आहे. आणि हा जो आश्रम होता त्या आश्रमामध्ये जयराम बाबांची समाधी आहे आणि त्यांचे घरातले जे वारस आहेत ते हे आश्रम चालवतात. आता सध्या त्यांच्या समाधीपर्यंत जाऊ देत नव्हते, दरवाजा लावून घेतलेला होता, त्याच्यामुळे आपल्याला त्यांच्या समाधीचं दर्शन नाही करता आलं. असूयात, दर्शन नाही करता आलं, ठीक आहे, आपण त्या भूमीपर्यंत तरी पोहोचून आलो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण आश्रमापासून थोडंसं पुढे आलो ना, अर्धा किलोमीटर, या ठिकाणी मंगरोल नावाचं एक गाव लागलेलं आहे आणि या सरळ सरळ आपण पुढं डांबरीने यायचंय. या रस्त्याने सरळ सरळ पुढे चालत राहायचंय. या ठिकाणी गुजरातमध्ये सगळे तीर्थ खूप जवळजवळ आहेत आणि पाठीमागे पण तीर्थ जवळजवळ होते, पण बरेचसे तीर्थ पाण्याखाली गेल्यामुळे आपल्याला शूलपाणीच्या त्या मोठ्या लांब वळसाने यावं लागतं आणि त्या तीर्थांचं आपल्याला दर्शन होत नाही. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सुंदर असं वडाचं झाड आहे बघा आणि या ठिकाणी पाणी पण साचलेलं आहे, गार सावली आहे सगळी. सुंदर वडाचं खूप पुरातन झाड आहे हे, एवढं मोठं आहे की साधारण शंभर फुटाचा घेर असेल या पूर्ण सावलीचा, शंभर दीडशे फुटाचा घेर असू शकतो.
या डांबरीने चालत चालत पुढे आल्यानंतर या ठिकाणी बोर्ड लागलाय बघा, श्री मंगलेश्वर महादेव तीर्थ मांगरोल मंगलग्रह द्वारा स्थापित. नर्मदे हर. तर या तीर्थाचं दर्शन घ्यायला जाऊयात आपण. या ठिकाणी उजव्या साईडला काम चालू आहे थोडंसं, इथून वरती जायचं आपल्याला. मंगलेश्वर महादेव वरती जाऊन आपण दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी मंदिर आहे. नंदी महाराजांचं दर्शन घेऊन त्यांची परवानगी घेऊन आपण मंगलेश्वर महादेवाच्या मंदिरात जाऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सुंदर असं प्राचीन मंदिर आहे. या ठिकाणी क्षेत्रपाल भैरवनाथाची मूर्ती आहे. हनुमानजी, नर्मदा मैया, पार्वती माता, अंबा माता आणि या ठिकाणी कालभैरव अशा या ठिकाणी प्रतिमा आहेत. खूप पुरातन असं हे मंदिर आहे. या ठिकाणी थोडा वेळ आपण बसून साधना करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. समोरच या ठिकाणी नर्मदेश्वर महादेवाचं शिवलिंग आहे. गेट बंद असल्यामुळे आपण आत जात नाहीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण मंगलेश्वर महादेव तीर्थामध्ये अ, शिवलिंगाचं दर्शन घेतलेलं आहे आणि दर्शन घेऊन आता आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. पुढे जाण्यासाठी इथून उतरल्यानंतर जो पुढे डांबरी दिसतोय त्या डांबरीने आपल्याला उजवीकडे वळायचं आहे. उजवीकडे वळाल्यावरती अशा प्रकारचा डांबरी रस्ता आहे. हा सरळ गोवार या गावापर्यंत जाईल. त्या ठिकाणी आपल्याला एक तीर्थ आहे, गोपालेश्वर तीर्थ म्हणून, त्याचं दर्शन घ्यायचं आहे. आता आपण या मंगलेश्वर तीर्थाबाबत थोडंसं चर्चा करूयात. तर जे मंगळदेव आहेत, मंगळदेवांचा जन्म कसा झाला, तर आपल्या या धरतीच्या पोटातून मंगळदेवाचा जन्म झाला असं पुराणामध्ये लिहिलेला उल्लेख आहे. आणि या मंदिरात सुद्धा तसं एक फलक सापडला होता आपल्याला माहितीचा. भगवान शिवशंकराने ज्यावेळेस अंधकासुराचा वध करण्यासाठी म्हणून युद्ध केलं त्यावेळेस त्यामध्ये त्यांना जो घाम आला होता त्या घामाचा एक थेंब या पृथ्वीवरती उज्जैन या ठिकाणी पडला, शिप्रा नदीच्या तटावरती. आणि त्या ठिकाणी शिप्रा नदीच्या तटावरती धरती फाटली गेली आणि त्या फाटलेल्या धरतीतून मंगळाचा जन्म झाला असं म्हटलं जातं उज्जैनमध्ये. त्यामुळे सर मंगळाचं मंदिर आहे. आणि मग त्या मंगळाने जन्म झाल्यानंतर या ठिकाणी नर्मदाच्या किनारी येऊन या ठिकाणी तपश्चर्या केली भगवान शिवशंकरांची. आणि तपश्चर्या केल्यानंतर भगवान शिवशंकरांनी त्यांना दर्शन दिलं आणि त्या दर्शनामध्ये मंगळाचा उद्धार कसा करण्यात आला, तर मग त्यानंतर मंगळाला अवकाशामध्ये स्थान देण्यात आलं आणि मंगळ ग्रह निर्माण झाला. अशा प्रकारचं एक छोटंसं महात्म्य कहाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला या ठिकाणी. आणि जर कोणाला कुंडलीमध्ये मंगळ दोष वगैरे असेल तर त्यांनी या ठिकाणच्या मंदिरामध्ये येऊन त्याची शांती करू शकता किंवा उज्जैनमध्ये जे स्थित मंगळ ग्रहाचं मंदिर आहे त्या ठिकाणी सुद्धा शांती करण्यासाठी जाऊ शकता. तर अशी ही मंगळ ग्रहाच्या उत्पत्तीची कहाणी आपल्याला या मंगलेश्वर महादेव तीर्थामध्ये अनुभवायला मिळाली आणि त्यांचं दर्शनही करता आलं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. असे भरपूर तीर्थ आपल्याला लागणार आहेत. जेवढ्या जेवढ्या तीर्थांची माहिती आपल्याला सांगता येईल तेवढी सांगण्याचा प्रयत्न नक्कीच करूयात. अशा प्रकारचा हा मार्ग आहे बघा आपल्याला पुढे जायचा. या ठिकाणी चौकात आल्यावरती मा नर्मदा सेवा नक्षत्र मांगरोल असा बोर्ड लागलेला आहे. म्हणजे इथून आतमध्ये आश्रम असेल, पण आपण आत्ताच भोजन प्रसादी आपण आत्ताच पाठीमागच्या धनेश्वर महामन धनेश्वर महादेवाच्या आपण आत्ताच धनेश्वर महादेव मंदिरातील आश्रमामध्ये भोजन प्रसादी व विश्रांती घेऊन आलोय. त्याच्यामुळे आता लगेच आश्रमावरती नको, आपण अजून पुढे मार्गस्थ होऊयात. सकाळपासून फक्त दहा किलोमीटर आपण पुढे आलेलो आहोत. आपल्याला मार्गामध्ये तीर्थच एवढी लागली की प्रत्येक ठिकाणी जाऊन दर्शन घेऊन थोडी साधना करण्यामध्ये वेळ जातोय, पण तो वेळ केलाच पाहिजे. आपण त्याच्यासाठीच परिक्रमामध्ये आलोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पुढे आल्यानंतर हा एक चौक लागलाय. या चौकातून आपल्याला उजव्या साईडला जायचं नाहीये. हा डांबरी ज्या ठिकाणी गेलाय डाव्या बाजूला, त्या डाव्या बाजूला आपल्याला परिक्रमेच्या मार्गामध्ये जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. डाव्या बाजूला वळालोय आपण. डावीकडे वळाल्यानंतर थोडंसं पुढे आलो तर या ठिकाणी बघा एक उजव्या बाजूला नर्मदा परिक्रमा मार्गाचा बोर्ड लिहिलेला आहे. त्या ठिकाणी आपल्याला उजव्या बाजूला वळायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर या रस्त्याने आपल्याला सरळ सरळ जायचं आहे.
आता समोर जी गाडी गेली ती गाडी एका आश्रम चालवणाऱ्या सद्गृहस्थांची होती. नाशिकचे सद्गृहस्थ आहेत, नर्मदे हर. नाशिकचे सद्गृहस्थ आहेत ते. त्यांनी आपले नर्मदा परिक्रमेतले व्हिडिओ बघितले, त्याच्यामुळे त्यांनी आवर्जून गाडी थांबवली आणि आपल्याला त्यांच्या आश्रमावरती मुक्कामासाठी येण्याची विनंती केली. तर त्यांच्या विनंतीला आपण मान देऊन आज त्या आश्रमामध्ये विश्रांतीसाठी जाऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. त्यांचा आश्रम अजून इथून साधारण चार साडेचार किलोमीटरवरती आहे. वेळ आहे आपल्याकडे, पोहोचतोय आपण तोपर्यंत. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण साधारण तो टर्न घेतल्यापासून दीड ते दोन किलोमीटर चालत आलोय. दोन किलोमीटर चालत आल्यानंतर या ठिकाणी उदासीन आश्रम संत शिरोमणी श्री महानंद अवधूत यांचा हे आश्रम आपल्याला या ठिकाणी लागलेला आहे. पण आपण इथं न थांबता पुढे जाऊयात आणि समोर तपोवन आश्रम आहे. असे दोन आश्रम आपल्याला शेजारी शेजारी लागलेले आहेत. या रस्त्याने सरळ जायचंय आपल्याला, कुठंच वळायचं नाहीये. या आश्रमाच्या समोरूनच एक रस्ता गेलेला आहे, पण त्या रस्त्याला आपल्याला जायचं नाहीये. सरळ आपला नर्मदा परिक्रमा मार्ग हा सरळ सरळच आहे. समोर बोर्ड पण लिहिलेला आहे गुजरातीमध्ये, नर्मदा परिक्रमा मार्ग म्हणून. तपोवन आश्रम आणि पाठीमागचं उदासीन आश्रम हे आपल्या उजव्या हाताला लागलं होतं. सरळ जायचं आपल्याला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तपोवन आश्रम खूप मोठं दिसतंय, पण आपण थोडंसं पुढं जाऊयात. तपोवन आश्रमापासून थोडंसं पुढं आलं की या ठिकाणी बजरंगबलींचं मंदिर आहे. पुढं जायचंय सरळ. पुढं गेल्यानंतर बघा एक बोर्ड दिसतोय, तो पुसट बोर्ड आहे, गोपारेश्वर महादेव मंदिर. या ठिकाणी बजरंगबलींचं मंदिर होतं आणि त्याच्या थोडंसंच पुढं आलो तर या ठिकाणी गोपारेश्वर महादेव मंदिर आहे. उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमेतलं प्रमुख स्थान आहे हे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. जाऊन दर्शन घेऊयात आपण. सुंदर असं प्राचीन शिवलिंग आहे गोपारेश्वर महादेवांचं. या ठिकाणी आपण जाऊन दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सुंदर असं शिवलिंग आहे आणि या ठिकाणी नर्मदा मैयाची प्रतिमा पण आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. ओम नमः शिवाय. या ठिकाणी थोडा वेळ साधना करून पुढे निघूयात आपण.
या ठिकाणाहून आपण समोरून आलो होतो, इथं आपण शिवलिंगाचं दर्शन घेतलं. या ठिकाणी सुंदर असं पिंपळाचं मोठं असं वृक्ष आहे आणि या वृक्षांच्या बाजूनेच जर आपण गेलो तर पुढे आपल्याला बाहेर पडण्याचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागं जे आपल्याला पिंपळाची झाडं दिसतात आणि मगाशी बघितली आपण ती ती झाडं इथले महंत सांगतात, जे आश्रम या ठिकाणचं चालवतात ते सांगतात की साधारण हजार पंधराशे वर्षापूर्वीची ही झाडं आहेत. म्हणजे किती प्राचीन असं हे मंदिर आहे, तुम्ही विचार करा. आता त्या मंदिराच्या पाठीमागच्या गेटमधून आत आल्यानंतर या समोरच्या गेटमधनं बाहेर पडायचं आपल्याला. बाहेर पडलो की पुढं आश्रम आहे सीताराम बाबांचं, पण त्या आश्रमात आपल्याला जायचं नाहीये कारण अजून आपल्याला वेळ बाकी आहे. या ठिकाणी बोर्ड लावलाय बघा, सीताराम आश्रम, आणि दुसरा एक बोर्ड आहे उजव्या बाजूला स्वामी रामानंद संत आश्रम. तर आपल्याला इकडे जायचं नाहीये, तर आपण पुन्हा पाठीमागं या रस्त्याने जाऊयात डावीकडे, आणि डावीकडे जाऊन जो आपला मगाचा रस्ता होता त्या रस्त्याने आपल्याला परत उजवीकडे जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण त्या पाठीमागच्या बोर्डपासून आतमध्ये गेलो होतो, आश्रमा आतमध्ये गेलो होतो गोपालेश्वर मंदिरामध्ये, आणि गोल फिरून आपण या रस्त्याने बाहेर आलोय आणि पुन्हा आपला हा सरळ रस्ता परिक्रमेतला चालू होतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सुंदर अशी गोशाळा आहे या ठिकाणी आणि पूर्ण गीर जातीचे गौमाता आहेत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. साडेतीन वाजलेत आता, त्याच्यामुळे आपण आश्रमात गेलो नाही. खरं तर खूप जवळजवळ आश्रम लागतायत या ठिकाणी आणि प्रत्येक आश्रम खूप सुंदर आहे. जर आपण प्रत्येक आश्रमाच्या आतमध्ये गेलो तर आतमध्ये गेल्यानंतर चायप्रसादी, बालभोग, त्यांची परवानगी या सगळ्या गोष्टींमध्ये खूप आपला वेळ जाईल आणि आपल्या परिक्रमेतला आणि आपल्या परिक्रमेची जी वाटचाल आहे ती खूप हळूहळू होईल. त्याच्यामुळे आतमध्ये आश्रमात जात नाहीये. जे पुढे आपल्याला शहराव गाव लागणार आहे त्या शहराव गावामध्ये आश्रम आहे, तर त्या ठिकाणी आपण आता आजच्या संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबणार आहोत. इथून साधारण अडीच ते तीन किलोमीटरवर आश्रम आहे, म्हणजे चार सव्वा चार पर्यंत आपण त्या ठिकाणी पोहोचतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पुढे आल्यावरती या ठिकाणी डाव्या साईडला एक रस्ता फुटतोय, पण त्या डाव्या साईडच्या रस्त्याने आपल्याला जायचं नाही, सरळ जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बोर्ड लिहिलाय पोयच्या पंधरा किलोमीटर आणि शहराव तीन किलोमीटर. तर आपल्याला शहरावपर्यंत जायचंय आणि पोयच्या पंधरा किलोमीटर आहे.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागच्या गोपालेश्वर महादेव मंदिरापासून साधारण आपण तीन किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बोर्ड लागलेला आहे, गायत्री योग साधना कुटीर गायत्री मंदिर, उत्तरवाहिनी नर्मदा तट. तर या डाव्या साईडला हे गायत्री मंदिर आहे. आपल्याला अजून सरळ पुढे जायचंय. इथून साधारण अर्धा एक किलोमीटरवरती शहराव गाव येईल. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागच्या गायत्री मंदिराच्या बोर्डपासून आपण साधारण अर्धा किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी मा नर्मदा सेवा आश्रम शहराव गुजरात असा बोर्ड लागलेला आहे आणि पैदल परिक्रमा भक्तों के लिए भोजन विश्राम की सुविधा असं लिहिलेलं आहे. तर आपण या आश्रमाकडे जाऊयात. पन्नास मीटरवरती इथून आश्रम उजवीकडे आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हा आपला परिक्रमा मार्ग आहे. आपल्याला आश्रमाकडे इथं जावं लागेल. नर्मदे हर. असा मार्ग आहे आतमध्ये जायला. पुढे आल्यावरती दोन रस्ते लागलेत, तर या वरच्या रस्त्याने जायचं नाही, आपण खाली सरळ रस्त्याने जायचंय उजव्या बाजूने. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. परत पुढे आल्यावरती दोन रस्ते लागलेत, तर या वरती जायचं नाही आपल्याला, खाली सरळ जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सरळ चालत चाललोय आपण या रस्त्याने. या ठिकाणी आपल्याला आश्रम भेटलेला आहे. आश्रमात आतमध्ये जाऊन बघूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा आश्रम आहे आतमध्ये, मोठा हॉल आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या चोवीसाव्या दिवसाच्या पडावामध्ये परिक्रमेतली सतरा किलोमीटरची वाटचाल करून आपण आज शहराव या ठिकाणच्या मा नर्मदा सेवा आश्रमामध्ये विश्रांतीसाठी आसन लावलेलं आहे. आज रात्री आपण या ठिकाणीच विश्रांती घेणार आहोत आणि उद्या सकाळी आपण पुन्हा भेटूयात पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.